बीड शहरात रेड अलर्ट. बिंदुसरा धरणातील पाण्याचा साठा ओव्हरफ्लो झाला आहे. काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे मोमिनपुरा भागातील घरे पाण्याखाली गेली आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, लोकांच्या घरात पाणी घुसलेलं आहे. रस्त्यावर पाणीच पाणी दिसतंय आणि नागरिकांना हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. प्रशासनाने तातडीने रेड अलर्ट जारी केला आहे. नागरिकांना सुरक्षित ठिकाणी जाण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. तसंच आपत्कालीन परिस्थितीत एक एक दोन या क्रमांकावर संपर्क साधावा, अशी माहिती जिल्हा प्रशासनाने दिली आहे. नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं, अशी विनंती प्रशासनाकडून करण्यात आली आहे.
उघड बातम्या न्यूज बीड.
आजच सबस्क्राईब करा तुमच्या शहराच्या ताज्या घडामोडी सर्वात आधी.